की आळेफाटा पोलीस स्टेशनला आळेफाटा पोलीस स्टेशनला साहेबांनी
हं.
त्यावेळी मी त्यांना फोन केला होता पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनला फोन करून मी थोरात म्हणून होते, मी त्यांना बोललो की साहेब जर नसतील तर काय हरकत नाही, प्रथम तुम्हाला पत्र घेणं हे
हं. हं.
रिसिव्ह
हं.
तुमचं पहिलं काम आहे आणि रिसिप्ट देणं हे आमचं काम आहे, नंतर जी काय कारवाई होईल ती होईल साहेब, त्याच्याबद्दल काय विषय नाही.
हं. हं. हं.
परंतु ते बोलले की नाही, आम्ही असं काय पत्र घेऊ शकत नाही, साहेब आल्याशिवाय तुम्हाला थांबावं लागेल.
हं.
आणि मी बोललो की ठीक आहे बोललो, तर मग साहेब किती वेळा येतील?
हं.
नाही, साहेबांचं सांगता येत नाही, साहेबांना वेळ पण लागू शकतो.
हं.
मग साहेब आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही आमच्या व्यथा ऐका ना, आम्ही काय घेऊन आलोय काय नाही, बरोबर ना.
हं. बरोबर. हं.
आणि जर प्रत्येक वेळी जर साहेबांना जर घेऊन जर रिसिव्ह जर करायचं असेल तर मग साहेबांकडे ते डिपार्टमेंट देऊन टाका आतमध्ये,
हं.
ठाणे अंमलदार
बरोबर ना साहेब. ठाणे आम्हाला जर रिसिव्ह घेत नसेल मग तुम्ही आतमध्ये जा ना, आम्ही साहेबांशीच भेटेल.
हं.
आणि साहेब विशेष असं की आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही आळेफाटा पोलीस स्टेशनला साहेबांना भेटायला गेलोय त्यावेळी साहेब कधीच साहेब याच्यावर नसतात.
हं. हं.
तर आमची अशी मागणी आहे का त्यांची जी हालचाल डायरी आहे तो तुम्ही स्वतः चेक करावी साहेब, तुम्ही स्वतः त्याच्यावर लक्ष घालावं का का हे लोक अवेलेबल नसतात.
हं. हं.
आणि साहेब दुसरी गोष्ट साहेब अशी का साहेब तेच की आमची इच्छा आहे का साहेब का तुम्ही त्यांना कायदा आणि त्यांना तुम्ही ते सांगावं साहेब, ही आमची इच्छा आहे प्रथम.
ठीक.
आणि दुसरं साहेब PI Jadhav साहेब यांनी साहेब आम्हाला आहे ना साहेब अजूनपर्यंत हा हा
ठीक आहे, ठीक आहे. लेखी त्याच्यामध्ये हे केलंय का तयार?
लेखी देतो तुम्हाला आम्ही.
आणि हा आणि साहेब काय झालं, जाधव साहेबांना साहेब आम्ही आहे ना आता ह्या वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे साहेब पिंपळवंडीचा, तिकडे साहेब काय दारूचं, हा साहेब 2 मिनिटं ऐका ना.
हं. बसा बसा ना. बाकी त्याला बसू दे.
हा हा तर दारूचं साहेब तिकडे आहे ना पिंपळवंडी गावामध्ये दारूचं खूप चांगल्या प्रमाणे धंदा चालतो तिकडे.
बस बस खाली. बसा ना. हं. हं. हं.
आणि कार्यकर्त्यांनी काहीतरी त्याच्यावरनं आवाज उचलला आणि त्यांची काही भांडणं झाली तिकडे, भांडणं झाली, शिवीगाळ झाली, त्यांचं काय झालं साहेब ते याच्यामध्ये मी तुम्हाला नमूद करून सगळं लिहिलेलं आहे, तर तुम्ही लेटर शांतपणे वाचा, मग तुम्हाला समजेल काय विषय.
हं. हं. हं.
तर याला मारहाण झाली तर पोलीस कंप्लेंट करायला गेलो, सगळ्या काय गोष्टी केल्या, पण साहेब त्यांनी काय आमचं पत्र स्वीकारलं नाही. हा म्हणजे आज त्या हा म्हणजे अजूनपर्यंत साहेब काहीच नाही साहेब, काहीच नाही.
जबाब घेतलाय, गुन्हा दाखल नाही केला. 19 तारखेचा आहे.
साहेब, 19 तारखेला त्या पोराला डांबून मारले त्या गावामध्ये. त्यांनी रीतसर त्याची तक्रार दिलेली आहे.
ठीक आहे, आलं आलं मला याच्यामध्ये आता मी मग त्याच्यामध्ये मी कधी फोन उचलला नाही.
तुम्हाला देखील आम्ही फोन केला होता आणि जाधव साहेबांना आम्ही ज्या ज्यावेळी फोन केला,
तुम्ही याच्यात लिहिले DYSPनी फोन उचलला नाही.
नाही नाही, तुमचं नाही आहे, ऐका.
साहेब नाही साहेब, मी स्वतः नाही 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 नाही, एक एक मिनिट, गणेश गणेश गणेश, एक सेकंड, एक सेकंड.
तुम्ही फोन उचलला.
तुम्हाला मी नाही नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका.
पण ठीक आहे, तो मुद्दाच नाही आहे. हां,
24 तारखेला साहेब मी जेव्हा पोलीस स्टेशनला फोन केला, त्याच्यानंतर मी PI साहेबांना फोन केला, तर जाधव साहेबांनी काय माझा 2 वेळा मी फोन केला, फोन उचलला नाही. त्याच्यानंतर साहेब मी तुम्हाला 2 वेळा फोन केला. तुम्ही वाटलं सर माझा नंबर तुम्ही बघा, हा 24 तारखेला आहे का नाही?
माझ्याकडे एकच नंबर आहे वावर.
हा, माझा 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 नंबर
हां, मी तो तुमचाच नंबर आहे माझ्याकडे, फक्त तुमचा नंबर नाही आहे माझ्याकडे.
हा हा, नाही असेल. हा, नाही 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 नाही, ऐका ना साहेब, त्यावेळी तुम्ही माझा नेहमी फोन रिसिव्ह करता, पण त्या दिवशी साहेब तुम्ही पण फोन रिसिव्ह केला नाही.
नंबर देऊन नंबर द्या ना. हां, नाही नाही, यांचाच नंबर सेव्ह आहे, यांचाच परिचयातला, जुन्नरचे असल्यामुळे यांचा नंबर माझ्याकडे आहे. यांचा कधीही फोन आला दिवसा रात्री एक सिंगल हे होत नाही.
हा हा हा,
आता मला तुमचा कधी आला आहे ते मला माहीत नाही, माझ्याकडे सेव्ह नाही नंबर.
24 तारखेला साहेब माझा फोन केलेला आहे.
बरं ठीक आहे, मग 24 तारीख दुपारचा आहे का?
हा, म्हणजे साहेब मला थोडक्यात मला साहेब काय सांगायचं का, पोलीस प्रशासनाला जेव्हा आपण मदतीसाठी किंवा काय क्वेरीसाठी फोन करतोय तेव्हा साहेब अवेलेबल साहेब असले पाहिजे.
नाही, 100% उचलला जातो.
मी इव्हन तुम्ही स्वतः फोन उचलला ना, त्याच्यामुळे मग मी ओव्हर.
असं होतच नाही.
साहेब ऐका ना, मी तुम्हाला जेव्हा दाखवू का तुम्हाला कॉल?
मी 100 त्याच्यामध्ये कदाचित एखादी मिसिंग, बट तो मुद्दाच नाही चालत.
साहेब ऐका ना, काय
साहेब
हा मोठा
ऐका, ते जाऊ द्या
ऐका ना, विषय काय माहितीये का, रिसिव्ड कॉपी घेतली नाही आमची, आमची व्यथा आम्ही तुम्हाला मांडतो, तुम्ही तर आमची
मुद्दा आहे. हां हां, ठीक आहे, त्याच्याविषयी हे होतं.
साहेब. हे बघा, तुम्हाला सांगतो, आत्ता जरी जाधव साहेबांना तुमच्या समोर लाऊडस्पीकर करून मी जर फोन केला का, त्यांचे उत्तर काय तर तुम्ही लाईव्ह डेमो बघा वाटलं असतं.
मागणीला घेत नाही.
हे आता तुम्ही याच्यामध्ये जे मांडले हे काय करायची गरज नाही.
म्हणजे कारण काय झालं बघा, ते बघा, तो जो फिर्यादी म्हणजे तो स्वतः आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती अन्याय झाला आहे.
हां. हम्म. हम्म.
19 तारखेला गुन्हा घडला आहे. आम्ही त्यांना पत्र दिले, सगळ्या गोष्टी झाल्या. जाधव साहेब बोलले मी चौकशी करतो, खरं असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो, खोटा असेल तर तुझ्यावरती गुन्हा दाखल. काय बोलला साहेब, काय बोलले?
बरोबर आहे. गुन्हा दाखल करतो तुझ्यावर.
म्हणजे इथं फिर्यादी त्याची व्यथा मांडायला येतोय, समोरच्यांना अटक करायचं किंवा कारवाई करायची सोडून
मी त्यांना व्हिडिओ पण दिले सर.
ठीक आहे हे.
साहेब काय म्हणताय की तुझं खोटं असेल तर तुझ्यावर गुन्हा दाखल करतो.
हम्म.
म्हणजे तो त्याला त्याच्यासोबत जे घडले, म्हणजे माझ्या समोरच त्या दिवशी काय दमबाजी झाली का तुम्हाला?
हम्म.
हां, झाले ना.
जाधव साहेबांची दमबाजी झाली, तू जर नीट बोल, खोटं सांगू नको, हे ही पद्धत. तो
ठीक आहे मी.
आणि सर मी त्यांना आहेत ना,
194 नुसार जे काही फिर्याद देतो ते आपल्याला घेणंच आहे साहेब.
हम्म. हम्म. ठीक आहे
त्यांनी
आणि 10 दिवस झाले अजून सुद्धा त्याच्यावरती काहीच नाही.
मी.
गुन्हा दाखल करायचा तर विषय वेगळाच.
आज आरोपी आहे ना माझ्या घराच्या रस्त्याच्या तिथं गाडी लावून होते.
हम्म.
मी त्यांना व्हिडिओ सुद्धा पाठवलेत का मला रस्त्यावरती अडवले, तरी म्हणते ते खोटंच आहे. अजून माझा गुन्हा दाखल नाही.
हम्म. हम्म. ठीक आहे, मी तुमचं निवेदन हे रिसीव्ह करा, त्यांना एक कॉपी द्या याच्यावरती मी
तर साहेब कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती.
साहेब ऐका ना साहेब, त्याच्यामध्ये साहेब अजून एक विषय आहे की जे डीजेचा विषय जो होता साहेब, तेव्हा तुम्हाला आम्ही निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर काय आम्हाला तुमची काय साहेब अजूनपर्यंत प्रक्रिया आलेली नाहीये.
सांगतो सांगू. हां. हम्म. हम्म. ठीक.
त्याच्यामुळे साहेब वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुका व वरच्या कार्यपक्षाकडे पण आम्हाला सांगितलं आलं की 26 तारखेचं आमचं नियोजन असं झालेलं आहे की 26 तारखेला
हम्म.
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबरला की आंदोलन वगैरे घेणार आहे, संविधान जन आक्रोश संविधान सन्मान जन आक्रोश आंदोलन घेणार आहे आतमध्ये.
हम्म. हम्म. हं.
तर आमची एवढीच इच्छा आहे की आंदोलन, आमची पण इच्छा नाही की आंदोलन व्हावं, पण त्यांच्यावर सखोल चौकशी करून साहेब कारवाई व्हावं ही आमची विनंती आहे. लास्ट टाइम पण तुम्हाला लेटर दिलं, पण आज महिना दीड महिना उलटून गेला, तुम्ही आजपर्यंत काय प्रत्युत्तर त्याचं काय दिलं नाही. तर आज आम्हाला जनता पण आम्हाला विचारते का तुम्ही प्रोसेस केली, तुम्ही काय केलं तुम्ही, म्हणजे
हं. हं. नाही, त्याच्यामध्ये खाली पोलीस स्टेशनला अर्ज बसून घ्या ना, बसून बोलूया ना, उभं राहून का?
हो
हां, द्या रिसिव्हचा कागद द्या त्यांना.
धरा हे तुमचं.
संबंधितांवरती पाठवलेलं आहे पत्र, त्याच्यावरती आता आम्ही फॉलोअप घेतो.
नाही ना साहेब, पण तुम्ही याचा खुलासा तरी करा साहेब, का नक्की काय विषय नक्की तुम्ही आता
सगळ्यांचे फोटो काढ आपले ते.
येऊ दे ना माझ्याकडे खालून त्याचा अहवाल काय आलाय ते मला बघू द्या, आणि त्याच्यानंतर सांगावं लागेल ना मला.
साहेब बघा ना, आता 1.5 महिना झाला साहेब, मला मग तेच ना साहेब, आम्ही फॉलोअपला पण आलो खूप वेळा, पण तुम्ही नव्हते, पण ठीक आहे, आम्ही येऊन जाऊन करायचो, कोण ना कोण कार्यकर्ता यायचा साहेब.
हो ना, मला बघावं लागेल ना त्याच्यामध्ये. हम्म.
त्या दिवशी आलो तेव्हा तुम्ही तेव्हा त्या मॅडम त्या स्वतः बोलले की खाली वर्ग केलेले आहे म्हणून, खाली चौकशीला गेलेले आहे.
हम्म. हम्म. बरोबर ना, सांग.
मग साहेब चौकशीला मग अजूनपर्यंत आलं का नाही त्याचा पण जरा फॉलोअप तुम्ही जरा घ्या.
हो, हां, घेतो मी.
आमची फक्त एवढी इच्छा आहे की
आणि माहिती दुपारनंतर पोलीस स्टेशनच्या व्हिजिट असतात.
हां
तुमचा फोन आला म्हणून मी ते व्हिजिटमध्येच हे करून मी आज हे करतो. दुपारनंतर कंटिन्यू त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनच्या व्हिजिट, आणि सकाळी माझ्या ऑफिसला जे सगळे भेटायला येतात त्यांच्यासाठी सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंतचा आणि 3च्या पुढे पोलीस स्टेशनचा असावे. त्याच्यामुळे दुपारनंतर मी तिकडे असतो आणि ज्युनियरची व्हिजिट असेल तर असतो, ज्युनियर पोलीस स्टेशनला असतो, असं आहे ते शेड्यूल. त्याच्यामुळे मध्ये आधी दुपारनंतरच येणं झालं असावं, सकाळून नसावं, नाही तर सकाळी 100% मी असतो ऑफिसला.
ठीक आहे साहेब, पण आता हे जे तुम्हाला मी निदर्शनास आणून दिलं साहेब की याचं आहे ना
ठीक आहे, हे तुम्ही घ्या तुमच्या तुम्ही. हां हां
साहेब, आता मला न्याय कधी भेटेल? आता 19 तारखेला गुन्हा झाले.
ठीक आहे, मी त्याच्यामध्ये PIला बोलतो की नेमकं प्रकरण काय आणि मी त्यांना संबंधितांना योग्य त्या कायदेशीर ज्या सूचना आहेत तर मी देतो.
त्यांनी सगळा जबाब घेतलेला आहे,
माझ्या लक्षात आलंय तुमचं
साहेब त्या
जबाब पण झाला ना.
त्या ह्याच्यामध्ये पण
जबाब
माणसाने ना साहेब,
आहे.
पण झालेला आहे माझा.
साहेब ऐका ना, त्या माणसाने ना साहेब म्हणजे ज्यांनी याला मारले त्यांनी साहेब परत डाव आखलेला आहे.
हम्म. हां.
तुम्हाला हे पण सांगतो मी, पुढची स्टेप जी त्यांची आहे, कारण तिकडे जे क्लब चालतो, पत्त्यांचा क्लब चालतो, तो आज नाही, मला वाटतं किती वर्षापासून चालू होतो क्लब,
हम्म. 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 हम्म.
बरेच वर्ष झाले.
ठीक आहे त्यांचं काय असेल, पण परंतु साहेब त्या क्लबवर साहेब एका व्यक्तीने याला सांगितलं की तुझं तिकडे ना झालेला विषय आणि तुला हे लोक परत आड्यामध्ये घेणार आहेत.
हम्म. हम्म.
आज सकाळी तो
हां
ठीक आहे, मी संबंधितांना याच्या संदर्भातल्या ज्या कायदेशीर सूचना असतील त्या सगळ्या देणार.
माझ्या घराच्या रस्त्यापाशी होतो.
100% साहेब, 100% सर.
येस.
तुम्हाला जर असं एव्हिडन्स म्हणून वाटलं असेल त्या पोरांना आपण पोलीस
व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
मी शून्य संशय व्यक्त केला आहे, त्याच्यामुळे एव्हिडन्सची सुद्धा मला गरज नाही.
येस येस 100%
त्याच्यामुळे मी संबंधितांना योग्य त्या सूचना देतो.
साहेब आम्हाला फक्त कारवाई होणं साहेब हे आमची अपेक्षा आहे, बाकी त्याच्या पुढे साहेब काय विषय नाही आमचा.
साहेब सांगतील आता त्यांचं खाली.
नाही ना साहेब हे करतील ना साहेब.
वेळेला सांगतो मी.
आमची इच्छा साहेब तुम्ही त्यांना एकदा विचारायला पाहिलं होतं हे सगळं. आणि साहेब तुम्ही प्रथम साहेब तुम्ही ना आळेफाटा पोलीस स्टेशनला एक सांगा तुम्ही, तर तुम्ही सगळ्यात पहिले लेटर घ्या, भले ते काही चुकीचं असो काही असो तो भाग वेगळा राहिला, तुम्ही त्याचं प्रत्युत्तर तसं तुम्ही द्या चौकशी करून, पण तुम्ही साहेब लेटर घ्या.
हम्म.
तो अंमलदार आणि तो पण साहेब हा तोऱ्यामध्ये बोलतो ना, तर मला स्वतःला मला बोलला साहेब तो, मला स्वतःला, मी आता मितेश कुमार असेल किंवा यांच्याशी साहेब माझी चर्चा होत असेल, नाही असं नाही, सिंग साहेब असतील, जाऊन मी पण साहेब कधी असं बोललं नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि एखादा कॉन्स्टेबल साहेब डायरेक्ट असं बोलतोय, नाही नाही तुम्हाला काय करायचं करा, आम्ही काय रिसूट देऊ शकत नाही.
हम्म.
साहेब ही कोणती भाषा, म्हणजे आम्ही नक्की समजायचं काय?
ठीक आहे, ओव्हरऑल विषय लक्षात आलाय मला, ते मी त्याच्यामध्ये बघतो.
हां, येस येस, 100% साहेब. चला.
चल, धन्यवाद.
आणि पाट्या घेऊन जा.